गेले काही दिवस ही एक गोष्ट मला खूप खात आहे. ह्याबद्दल बोलायचं का नाही ह्यावर मी फार विचार करून झाला आणि शेवटी आज हा व्हिडिओ रेकॉर्ड करतो आहे. तर आमच्याकडे घरची काही कामं करण्यासाठी, साफसफाई वगैरे करण्यासाठी एक ताई ह्या येत होत्या. त्या एकदम साध्या, शांत आणि आपल्या कामाशी काम ठेवणाऱ्यांपैकी आहेत आणि अगदी माफक कधीतरी त्यांचं हसणं बघितलं असेल मी, कधीतरी माझ्या मुलाशी बोलताना, काही चर्चा करताना असं पाहिलं असेल. पण बाकी आपल्या कामाशी काम ठेवणाऱ्या आणि अगदी प्रामाणिकपणे काम करणाऱ्या, बघून वाटत होतं की अगदी फार इंटेलिजंटही असतील. मला बऱ्याच वेळा असं वाटायचं की ह्या ताईंना जर कोणी एखादी अशी छान ऑपॉर्च्युनिटी दिली असती तर त्यांनी काय काय केलं असतं असं वाट बघून एखाद्याकडे आपल्याला वाटतं की फार बुद्धी पण असेल आणि काही कलाही असतील हातात. पण असो, घरची कामं करायच्या त्या आणि काही महिनेच झाले होते ह्या गोष्टींना, चार पाच सहा महिने झाले असतील एखाद वेळेस. तर आम्ही सगळे त्यांच्यावर काही प्रकारे फार अवलंब अवलंबून पण राहायला लागलो होतो की ह्यांच्या आल्याने घर अगदी छान, स्वच्छ आणि वस्तू ठिकठिकाणी ठेवलेल्या असायच्या. अचानक मला वाटतं एक दहा दिवसापूर्वी साधारण त्या न सांगता आल्याच नाहीत. आता ही गोष्ट नवीन आहे, कारण ह्या अगोदर जेव्हा पण त्यांना सुट्टी घ्यावी लागली आहे आणि काही काम आलं असो किंवा काही सण असेल घरी, तर त्या नेहमी सांगायच्या आणि आम्ही देखील त्यांना म्हणजे अगदी मनापासून सांगायचो, तुमचं तुमची कामं असतील, सुट्टी घ्या, घरचं काही असेल तर घ्या, फक्त सांगून जा म्हणून. तर त्यांनी आधी ज्या अर्थी फोन केला नाही या अर्थी आम्हाला लक्षात आलं की काहीतरी गडबड असावी. पण आम्हाला वाटलं काही आजार असेल, अचानक काहीतरी कोणाला घरी झालं असेल. दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, काहीही त्यांच्याकडून आम्हाला खबर नाही आली, फोन लागेना. शेवटी त्यांच्या एका नातेवाईकाकडनं आम्हाला कळलं की त्यांच्या घरात त्यांची फार मारहाण झाली होती आणि त्या घाबरून, वैतागून म्हणा, मला नाही माहिती का, कशा, पण आपल्या गावी निघून गेल्या होत्या.
आता ह्या गोष्टी आपण खूप ऐकतो, असं नाही की ही मी पहिल्यांदाच ऐकलेली गोष्ट आहे, पण आज राहावलं गेलं नाही. कोण असतात ही माणसं जी आपल्या बायकांना, आपल्या मुलांना मारतात, त्यांची मारहाण करतात, रक्त काढतात त्यांचं? मारणे किंवा मोठमोठ्याने ओरडणे हे काही शौर्याचं लक्षण नव्हे. भित्री आणि अगदी मला वाटतं गलिच्छ माणसंच हे करत असतील. आपल्या कुटुंबाला म्हणजे कोणालाही मारणारा माणूस हा मला वाटतं भित्राच असेल, कारण मला नाही माहिती की मारून कोणाला किंवा अशा प्रकारे कोणा वर आपला जोर दाखवून कोणाचंही काय साधत असेल, पण आपल्या कुटुंबावर ज्याला आपण ज्यांना आपण प्रेम करतो किंवा किमान आपण त्यांच्याबरोबर आपले संबंध आहेत, आपण त्यांच्याशी एका नात्यात जोडलेलो आहोत, ह्यांच्यावर हात उचलणं हे जमतंच कसं? म्हणजे असं करणारा माणूस किंवा बाई, मी माणूसच म्हणत नाही कारण दोन्हीकडनं बोलायला हवं, पण असं करणारा करणारी कोणीही कोणतीही व्यक्ती ही माणूस जातीत धरलीच जाऊ शकत नाही असं मला वाटतं. माणसाची ओळखच ही आहे की आपल्या लोकांची आपण काळजी घेतो, आपल्या लोकांना सांभाळतो, जोपासतो. कितीही काही झालं तरी आपल्या लोकांवर आपण हात उचलून आपला जोर दाखवू दाखवूच कसा शकतोय, ही मला हे मला खूप मोठं कोड आहे. <coughs> अगदी एखाद्याबद्दल आपल्याला काही एखाद्याशी म्हणजे आपला काही मतभेद असा असला तर जास्तीत जास्त आपण त्या व्यक्तीला लांब करू शकतो किंवा त्यांच्यापासून लांब होऊ शकतो किंवा त्यांना विनंती करू शकतो की आपल्याला त्यांच्याबरोबर वेळ नाही काढायचा. हे जास्तीत जास्त एवढा आपला हक्क आहे. पण ज्या क्षणी एखादी व्यक्ती कोणत्याही कारणाने, म्हणजे ह्या ह्याला आता कोणत्या प्रकारची परंपरा सुरू आहे म्हणून आपण ह्याला जस्टिफाय करतो की हे आपल्याकडे असंच चालत आलेलं आहे वगैरे, हे हे फार आता खूप झालं. म्हणजे आपण कितीतरी गोष्टींवर आता बोलतोय, ह्या गोष्टीवर बोलणं आणि काही करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्याचा हेतू एवढा आहे की आपल्यात जर अशी कोणती असा असा कोणताही भाव आपल्याला दिसला की आपल्याला एवढा राग येतो की आपण कोणावर एवढ्या वाईट प्रकारे हात उचलू शकतो, त्यांची मारहाण करू शकतो, तर आपण आपल्या स्वतःवर काम करणं गरजेचं आहे. जर हे कोणाकडून आधी झालेलं असेल तर किमान पक्षी प्रथम ज्यांच्याबरोबर आपण हे केलेलं त्यांना आपण किमान त्यांची माफी मागणं हे हा पहिला स्टेप आहे. प्रथम तेवढं तरी कि किमान केलं पाहिजे. आणि त्यानंतर आपण जरा विचार केला पाहिजे की आपण मनुष्य आहोत का आहोत मनुष्य? प्राणी असलो असतो, प्राणी पण हे करत नाहीत माझ्या मते. प्राणी पण आपापल्या कुटुंबांना सांभाळतातच मला वाटतं. प्राण्यांमध्ये जे काही थोडंफार आपण बघतो की म्हणजे आपण बघतो की त्यांना एकामेकाशी भांडताना, मारामारी करताना ते दिसतात, पण ते खेळ असतात. स्वतःच्या कुटुंबातल्या दुसऱ्या प्राण्यांचा <laughs> जीव घेणं हे प्राणीसुद्धा करत नाही, तर मनुष्यांनी तर हे करायलाच नको. हे बोलताना मला आज हा व्हिडिओ रेकॉर्ड करताना खूप काही काही डोक्यात येतं आहे, खूप काही बोलावं असं वाटतंय, पण मी थोडा शांत राहून प्रयत्न करतोय की आपण कुठेतरी पुढे जाऊया ह्यातून, की ज्यांना ज्यांना हा व्हिडिओ बघून लक्षात येत असेल की आपल्याकडून किंवा आपल्यासमोर असं काही झालेलं आहे, त्यांनी थोडा विचार करावा की आपण मनुष्य जातीचे आहोत आणि आपल्यात काही गुण आहेत जे आपल्याला दुसऱ्या प्राण्यांपासनं वेगळं ठरवा ठरवण्यासाठी फार महत्त्वाचे आहेत. तर किमान ह्या गोष्टीवर विचार करावा. आपल्यापेक्षा ताकदीने कमी असणाऱ्यांवर जोर दाखवणे ह्यात काही शौर्य नाही, हे समजून घ्यावे. आता ह्यात एखादा व्यक्ती प्यालेला असो किंवा रागात असो किंवा काही असेल, ह्याला काहीच एक्सक्यूज नाही आहे. म्हणजे आपण ह्याला कोणत्याही प्रकारे जस्टिफाय करायला गेलो तर ते जस्टिफिकेशन पुरेसं नाही.
ह्या ताई कुठे आहेत आता आम्हाला काहीच कल्पना नाही. आम्ही त्यांना खूप म्हणजे आधीपासून ओळखत नसल्यामुळे आम आमच्याकडे काही मार्गही नाही माहिती काढण्याचा खास. पण जिथेही असतील, जर त्यांनी हा व्हिडिओ चुकून पाहिला तर त्यांना माहिती आहे त्या कोण आहेत. त्यांना एवढं माहीत असो की आम्हाला त्यांची काळजी आहे त्यांची आणि त्यांना देवाने ताकद द्यावी स्वतःला सावरण्याची आणि यातून बाहेर पडण्याची. आणि अशा माणसांबरोबर माणसांबरोबर स्त्रियांबरोबर जे मारहाण करतात, कारणाशिवाय आपला आवाज किंवा जोर वापरतात, ह्यांच्याबरोबर कोणीच राहू नये असं मला वाटतं. त्यांना कुटुंब लाभणं ह्याची त्यांची लायकीच नाही आहे. हे चुकून होऊ शकतं हे मी मानूच शकत नाही. हा व्हिडिओ खूप स्ट्रक्चर्ड नाही आहे, मी खूप विचार करून बोलत नाही आहे, पण रेकॉर्ड करणं गरजेचं होतं. आणि तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना ह्यातून काही पटलेलं असेल, म्हणजे न पटण्यासारखं मी काही बोललो असं मला वाटतच नाही, पण पुढे ह्याबद्दल थोडंसं काही करा. एकामेकाची काळजी घेऊया आपण, आपल्या अवतीभोवती असलेल्या लोकांची, कुटुंबातली तर प्रथम काळजी घेऊया. म्हणजे कुटुंबातल्या लोकांना आपण असल्यामुळे सेफ वाटलं पाहिजे, की त्यांना वाटलं पाहिजे की हे आहेत म्हणजे आधार आहे किंवा आपण सुरक्षित आहोत. आपल्याच कुटुंबातल्या लोकांना आपली भीती वाटणं ह्यापेक्षा मोठा ह्यापेक्षा मोठी लाजिरवाणी गोष्ट कोणतीच नाही आपल्यासाठी. त्यामुळे यावर विचार करावा आणि जशी पण होऊ शकेल तशी एकामेकाची मदत करावी, एकामेकांना सहाय्य करावं. आणि मी हे बोलून हा व्हिडिओ संपवतो. पुन्हा भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.